मी कल्याण ईस्ट चिंचपाडा गाव या ठिकाणी राहणारी रहिवासी आहे. या परिस्थितीमध्ये आज आम्ही चालतो. रस्त्याची जी कंडिशन आहे, आमच्याकडे जे रस्ते फास्ट ट्रॅकवरती काम होणार होतं, गेल्या एक वर्षापासून आम्ही हेच ऐकत आलेलो आहे की फास्टमध्ये काम होणार आहे, फास्टमध्ये काम होणार आहे. आमच्या मुलांना, म्हाताऱ्या माणसांना, वयस्कर माणसांना, गर्भवती महिलांना आणि आमच्या तरुण पिढीला सुद्धा जाण्या येण्यासाठी एवढ्या हाल अपेक्षा करून जावं लागतंय. रस्त्यामध्ये एक सण येणार असेल ना, तर त्याच्या आदल्या दिवशी असा लोकल पॅच मारून तो ठेवला जातो. दुसऱ्या दिवशी एक पावसाची झडक आली की सगळे खड्डे परत त्याच ठिकाणी तयार होतात आणि आम्हाला हे रोज फेस करावं लागतंय. आम्ही वारंवार याच्यासाठी तक्रारी केलेल्या आहेत की आम्हाला हे रस्ते लवकर बनवून हवेत. इथे मोठमोठ्या गटारी नाही आहेत, गटारींची पण सोय व्यवस्थित केलेली नाही आहे. एक वर्षापासून हेच ऐकत आलेले की गटारींचं अर्धं बांधकाम तर झालं, बालाजीपर्यंत रस्ताही करण्यात आला. त्याच्यासाठी खूप आम्ही संघर्ष केला. पूर्ण गावातून आतून फिरून जावं लागत होतं आणि आतमधले जे पायदळी रस्ते आहेत, तर त्या पायदळी रस्ते इतके खराब होते, तिथेही काही व्यवस्थित सोय नव्हती. तरीसुद्धा आम्ही आमच्याबरोबर रिक्षावाल्यांनाही त्या हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या आणि आम्हालाही खूप त्रास झाला. पण पाऊस सुरू होत आला होता आणि त्यासाठी त्यांनी बालाजीपर्यंतच काम थांबवलं. पण बालाजीच्या पुढे आमची अशी परिस्थिती आहे, तुम्ही या व्हिडिओमध्ये बघालच. रस्त्याला जागेजागी पाणी साठलेलं आहे, जागोजागी खड्डे आहे, एवढा गाळ आहे. त्या गाळातूनच, त्या घाण पाण्यामधून मुलं आमची आजारी पडतात, इन्फेक्शन्स होतात, बॉडीला इचिंग्स होतात. म्हणजे एवढं संघर्ष करावं लागतं. आज आम्ही एवढा पैसा टाकून, बँकेचं लोन करून, कर्ज करून आम्ही स्वतःची घरं घेतलेली आहेत. इथे घरं घेणारे लोक सगळे सर्वसामान्य लोक आहेत. सगळे आपापल्या पोट भरण्याच्या पाठीमागे असतात. अख्खा दिवस कामावरून संध्याकाळी येताना त्या रस्त्याची परिस्थिती बघून अक्षरशः माणसाला घरी जाण्याची इच्छाच होत नाहीये. आणि एवढे पैसे दिल्यानंतर सुद्धा आम्हाला जर अशी सुखसोय मिळेल, आज गावागावांमध्ये असे झटपटमध्ये रस्ते मोठे मोठे तयार झालेले आहेत, तिथे एवढा वेळ लागत नाही. मला हेच समजत नाही की चिंचपाडा परिसरामध्ये एवढा वेळ का लागत आहे. प्रत्येक गावामध्ये जाऊन बघा, खूप मोठमोठे रस्ते आणि खूप पटकन तयार झालेले आहेत. आता गावच्या लोकांना खूप चांगल्या सुरळीत सोयी मिळतात आहे. मग चिंचपाडा कल्याणसारख्या शहरामध्ये का नाही? इथे तर फ्लॅटची किंमत पण आज 50 लाखाच्या वरती आहे. मग इथेच का रस्त्यांसाठी एवढं फेस करावं लागतं? आणि जेवढे स्क्वेअर फूट मोजले जातात तेवढ्या प्रमाणात तर स्क्वेअर फूटचे रस्ते बनतच नाहीत, त्याची छाटणीच होते. मग का एवढं करप्शन? लोकांचा का विचार करत नाही?